मी मस्त.
काय सांगाल, एवढ्या पुण्यात कात्रजमध्ये हा एवढा मोठा शो तुम्ही सादर केला, पुण्यात कसं वाटतंय?
छान वाटतंय. पुन्हा एकदा श्री शिवराज अष्टकाची सुरुवात झाली आणि लवकरच चित्रपट पण भेटीला येतोय. फार छान.
आणि ऑडियन्सच्या एवढ्या मागणीवरून हा चित्रपट आलाय, तर त्याबद्दल काय सांगाल?
मला हेच वाटतं की श्री शिवराज अष्टकातले चित्रपट हे जनतेचे झाले आहेत. जनता त्याच्यात इन्व्हॉल्ड आहे आता, ते आमचे नाही राहिले, ते फक्त आम्हाला माध्यम म्हणून पाहतात.
बरोबर.
त्यांना शिवकाळ पाहायचा आहे आमच्या माध्यमातून. हे खूप छान वाटतंय आणि त्यानिमित्ताने आम्हाला छत्रपतींची सेवा करता येते, हे खूप छान वाटतंय.
एवढे दिवस आमच्या ऑडियन्समध्ये हे होतं की छत्रपती Shivaji maharaj यांचा रोल कोण करते, कोण करतंय, तर त्या कास्टिंग बद्दल, पूर्ण एकंदरीत प्रवासाबद्दल काय सांगता येईल?
अभिजितच्या संपूर्ण प्रामाणिकपणामुळे आणि त्याच्या संपूर्ण छत्रपतींच्या बद्दलच्या समर्पणामुळे त्याचं कास्टिंग झालं अर्थातच, आणि त्याला प्रचंड एकूण त्याची मेहनत घेण्याची प्रवृत्ती, त्याची त्या मागची धडपड, हे सगळं पाहता वेगवेगळ्या 10-15 लुक टेस्टमधनं अभिजितची निवड झाली आणि आपण पाहिलंच होतं, तो खूप दमदार दिसतोय.
बरोबर.
छत्रपतींची भूमिका तो त्याच्या खांद्यावर नक्की निभावून नेल्याची मला खात्री वाटते.
आणि इतर कलाकारांचे पण काही रोल चेंज झालेत, काहींचे नवीन एंट्री झाली आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
खूप नवीन कलाकार यावेळी आपल्या या शिवराज अष्टकाच्या कुटुंबाचा भाग बनलेत. जसं पुनीत इस्सार साहेब असतील, अभिलाष चौधरी म्हणून हिंदीतला मोठा चेहरा आहे, अमिषा ठाकूर नावाचा मोठा चेहरा हिंदीतला आपल्याकडे येतोय. असे खूप मोठमोठे चेहरे याचा भाग असणार आहेत, कारण या सगळ्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आग्रा आणि उत्तर भारत याचं चित्रीकरण असल्यामुळे हिंदी कलाकारांना बऱ्यापैकी सामावून घेण्याचा प्रयत्न आपल्या कुटुंबाने केला आणि तो पुरा बऱ्यापैकी यशस्वी झाला आहे अशी मला खात्री वाटते.
मी तुमची एक गोष्ट नोटीस केली आहे की तुमच्या सगळ्या चित्रपटामध्ये तुमची टीम जी असते ना ती फिक्स असते, म्हणजे तुमच्या विश्वासातली माणसं असतात, तर त्यांच्याबद्दल काय सांगाल?
ती आहेत म्हणूनच श्री शिवराज अष्टक बनत आहे. म्हणजे अजय पुरकर असतील, मृणाल ताई असतील, समीर धर्माधिकारी असतील, स्मिता शेवाळे असतील, नुपूर असेल, अभिजित असेल, बिपिन सुर्वे असेल आमचा, अवधूत गांधी असतील, निखिल माझा धाकटा भाऊ निखिल लांजेकर तो असेल. तर हे सगळं पाहता ते लोक माझ्याबरोबर खंदेपणाने उभे आहेत. त्यांना श्री शिवराज अष्टक पूर्ण व्हायला हवंय, योग्य रीतीने पुढे जायला हवंय आणि त्यामुळं स्वाभाविकपणे सचिन देशपांडे असतील, माझ्या अगदी मोठ्या भावासारखे आहे सचिन देशपांडे, तर ही सगळी लोक अतिशय विश्वासाने माझ्याबरोबर उभी आहेत आणि त्यामुळे ठामपणे मी हे सगळं करू शकतो.
नक्कीच. जाता आता नवीन पिढीला काय सांगाल?
Ranapati Shivray Swari Agra जरूर बघा, याच्यासाठी की आपल्या आयुष्यात अनेक अडचणी येतात, पण त्या अडचणींच्या वेळी डगमगून जायचं नाही. हे स्वारी आग्रा या प्रकरणामधलं शिवरायांचं वर्तन आपल्याला कळतं, दाखवतं. तर त्यामुळे मला असं वाटतं की स्वारी आग्रा या चित्रपटातून आपण धैर्य, संयम हे जे छत्रपतींचे गुण आहेत ते आजच्या काळात अंगीकारले पाहिजेत, जे आपल्याला हा चित्रपट शिकवेल. त्यामुळे 30 जानेवारीला जेव्हा तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात हा चित्रपट येईल तेव्हा तरुणांनी विशेषतः हा चित्रपट जाऊन पाहणं अत्यंत आवश्यक आहे असं मला वाटतं.
जय शिवराय.
जय श्रीराम.